आजच्या या शांतता कमिटी बैठकीच्या निमित्तानं व्यासपीठावर विराजित माननीय DCP madam तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त वसई मॅडम, सर्व सिनियर PI, या ठिकाणी या भागातील सर्व प्रतिष्ठित नागरिक असतील, पदाधिकारी असतील, शांतता कमिटीचे सदस्य असतील, मोहल्ला कमिटीचे सदस्य असतील, सर्व महिला पदाधिकारी असतील, सर्वांचं ह्या वसई झोन 2 मार्फत या ठिकाणी मी स्वागत करतो. आल्यापासून प्रथमतः आपण सर्व पोलीस स्टेशनमधून किती लोक आले याची गणना केली, सगळ्यांची ओळख करून घेतली, सर्व अधिकाऱ्यांची ओळख करून घेतली. तर नंतर आपल्या काही सूचना आहेत याबाबतचा आपण त्या ठिकाणी सूचना मांडल्या, त्या सर्वांनी नोटिंग त्या ठिकाणी करून घेतलं. सूचनाबाबत माननीय DCP madam आपल्याला त्या ठिकाणी मार्गदर्शन करतील. मी थोडक्यात त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी काही गोष्टी सांगेन. शांतता कमिटी असेल, मोहल्ला कमिटी असेल, त्याचे प्रथमतः उद्देश हा आहे की समाजामधील ज्या काही घडामोडी होतात, घटना होतात, कारण आपण एका काही घटकाचे, काही गटाचे त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करत असतात आणि ते आपल्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी काही घटना घडतात किंवा आपल्या कानावर काही गोष्टी येतात, ते आपण पोलिसांमार्फत पोलिसांच्या पर्यंत पोहोचवायचं. त्याशिवाय पोलिसांना ज्या ज्या वेळेला आवश्यकता असेल त्या त्या वेळेला मदत करायची, या पद्धतीचं काम आपलं म्हणजे पोलिसाचे कान आणि डोळे हे आपण त्या ठिकाणी असतात. ह्याच्यामध्ये काही जणांनी त्या ठिकाणी सांगितलं की पोलीस यूज आणि थ्रो करतात, असं नाही, लक्षात घ्या. त्या ठिकाणी पोलीस त्याचे कर्तव्य करत असताना तुम्ही सर्व जर चांगले लोक आहात, प्रतिनिधित्व करतात, त्यामुळं आपल्याला आदरानं त्या ठिकाणी बोलवलं जातं. समाजातील कुठला तरी व्यक्ती आहे त्याला या ठिकाणी बोलवलंय असं होत नाही. त्यामुळं आपल्या मनामध्ये जी काही शंका आहे की पोलीस त्या ठिकाणी यूज अँड थ्रो करतात, तर तशा पद्धतीचं कुठलंही काम पोलिसांच्याकडनं होत नसते आणि होणार नाही. बऱ्याच वेळा घटना घडतात. आता नयानगर या ठिकाणी एक घडामोडी झाली, त्या ठिकाणी मी ACP Navghar असल्यामुळं पूर्ण त्या घटनेच्या माध्यमातून मी ते हाताळण्याच्या मध्ये मी त्या ठिकाणी सहभागी होतो. एक छोटीशी घटना आणि त्याचे पुन्हा पडसाद एवढे उमटले की सगळा परिसर आणि त्यामुळे त्या एरियाची महती किंवा महत्व हे हळूहळू कमी होत जातं. त्याचा सगळ्यात मोठा जो तोटा असतो तो त्या एरियाचं महत्व असतंय, व्यापारिकदृष्ट्या असेल, सामरिकदृष्ट्या असेल, आर्थिकदृष्ट्या असेल, ते कमी होत जातं. लोकांचा येण्याचा वेग त्या ठिकाणी कमी होत जातो, त्या ठिकाणच्या प्रॉपर्टीची किंमत कमी होत जाते. सामाजिकदृष्ट्या राहण्यासाठी ते क्षेत्र योग्य नसते, अशा पद्धतीची भावना लोकांच्या मनामध्ये निर्माण होते. त्यामुळं धार्मिकदृष्ट्या जातीदृष्ट्या कुठलेही तेढ निर्माण होऊ नये आगामी सण उत्सवाच्या अनुषंगानं, याच्या दृष्टीनं समाजातील प्रत्येक घटकापर्यंत हा मेसेज जाणं आवश्यक आहे. त्यांच्यावर ज्या वेळेला कुठल्या मिरवणुका असतील, उत्सव असतील, त्यामध्ये आपण पदाधिकारी म्हणून त्या ठिकाणी रस्त्यावर असणं गरजेचं आहे. आपण आयडेंटिटी विषयी सांगितलं ते मॅडम त्याबद्दल ब्रीफ करतील, परंतु लक्षात घ्या, आपलं काम हीच आपली आयडेंटिटी आहे. ह्याच्यातील लक्षात घ्या, ह्यामध्ये जेवढे फायदे तुम्ही म्हणताय त्या ठिकाणी पाहिजे, म्हणजे आयडेंटिटी असेल तर त्या ठिकाणी आम्हाला ते माणसं जेव्हा प्रश्न विचारतील त्यावेळेला आयडेंटिटी आम्ही दाखवल्यानंतर ते सुलभ होईल. परंतु लक्षात घ्या, हे तुमच्या दृष्टीने सोयीचं आहे, परंतु याचे ड्रॉबॅक्स देखील खूप आहेत. ह्याचा मिसयूज यापूर्वी आयडेंटिटी कार्ड देण्यात आलेली होती पूर्वी, त्यानंतर ह्याच्याबद्दल गाईडलाईन्स आल्या की कार्ड देऊ नये म्हणून, कारण ह्याचा दुरुपयोग बऱ्याच ठिकाणी झाला. लक्षात घ्या, तुम्हाला आम्ही जरी या ठिकाणी नवीन असलो तर आमचे सर्व अधिकारी आपणाला त्या ठिकाणी चेहऱ्याने आणि व्यक्तिमत्वाने ओळखतात. त्यामुळं तुमचा एक फोन हीच तुमची आयडेंटिटी, एक फोन करा, त्या ठिकाणी पोलीस नक्कीच त्या ठिकाणी साथ देतील. ज्या ठिकाणी काही वेळ झालेला असेल त्याच्यामध्ये सुधारणा करण्याबाबत मॅडम देखील सर्वांना सूचना देतीलच. आगामी जे लोकशाहीचा मोठा उत्सव म्हणजे इलेक्शन्स आहेत, ह्याच्यामध्ये आता बरेच विविध पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी इलेक्शनचं कामकाज सर्व म्हणजे पोलीस विभागामार्फत असेल किंवा महसूल विभागामार्फत असेल, त्यांचे ट्रेनिंग्स असतील, विविध टीम्स असतील, याचं सर्वांचं फॉर्मेशन त्या ठिकाणी ऑलरेडी झालेलं आहे, त्याच्यावर कामकाज सुरू आहे. ह्याच्यामध्ये विविध ड्रगच्या बाबतीत आपण त्या ठिकाणी सांगितलं तर मी एक तुम्हाला सांगू इच्छितो की आमच्या मोहीम कंटिन्यू त्या ठिकाणी सुरू आहे. मॅडमच्या मार्गदर्शनाखाली किंवा आमचे additional CP sir, CP sir यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज त्या ठिकाणी जे ड्रग कन्झम्पशन करणारे जे लोक आहेत त्यांच्यावर कारवाई करून पोलीस स्टेशनला आणून त्यांच्यावर कारवाई त्या ठिकाणी सुरू आहे. काल देखील आमच्या तुळींज पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 7 लाखाचा MD त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये तुमचा सर्वांचा सहभाग म्हणजे जे इन्फॉर्मेशन आहे, आता मगाशी पानपट्टीच्या बद्दल एक दिली इन्फॉर्मेशन, त्याच्यावर आमचे पोलीस निरीक्षक त्या ठिकाणी कारवाई करतील. त्याशिवाय ज्या ज्या काही इन्फॉर्मेशन तुम्हाला असतील त्या त्या आम्हाला त्या ठिकाणी द्या, आम्ही किंवा आमचे सर्व सिनियर PI त्यांच्या अधीनस्थ अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी कारवाई करतील. परंतु इलेक्शनच्या दृष्टीनं आता जे स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम्स असतील, व्हिडिओ सर्व्हेलन्स टीम्स असतील, फ्लाइंग स्क्वॉड्स असतील, त्यांचे फॉर्मेशन आणि त्यांचे सर्व ट्रेनिंग त्या ठिकाणी झालेलं आहे. त्या ठिकाणी आता 2 दिवसात ज्यावेळी आचारसंहिता डिक्लेअर होईल त्यावेळी त्यांचं कामकाज सुरू होईल. या ठिकाणी काही जणांनी हे सांगितलं की त्या ठिकाणी खोटे गुन्हे दाखल केले जातात. त्याच्यामध्ये जे काही गाईडलाईन्स आपले CRPC नुसार 154 नुसार जे काही फिर्याद घेणं आवश्यक आहे त्या पद्धतीनं पोलिसांना त्या ठिकाणी दाखल करणं आवश्यक असतं.
कारण पोलिसी यंत्रणा अशी नाही की दोन पार्टीला आणा आणि त्या ठिकाणी सेटलमेंट करून दोघांचं मिटवून टाका, हा अधिकार पोलिसांना नाही. ज्या ज्या वेळेला शक्य आहे त्या त्या वेळेला कायद्याच्या चौकटीत राहून पोलीस हे त्या ठिकाणी मदत करत असतात. परंतु असं आम्हाला सांगा आणि त्यानंतर आम्हाला बोलवा आणि ते त्या ठिकाणी सेटलमेंट करून ते मिटवून टाका, तर हा कुठलाही विषय कायद्याच्या चौकटीत बसत नाही, लक्षात घ्या. कारण ह्याच्या मागं ॲलिगेशन्स देखील भरपूर असतात. त्यामुळे पोलीस हे कसं नियमानुसार पुस्तकाच्या चौकटीत CrPC नुसार त्यांना जे काही डायरेक्शन्स दिलेले आहेत त्याच्यामध्ये ते काम करत असतात. तर त्याबद्दल आपण चुकीची कारवाई होणार नाही याच्याबाबत आपण निश्चिंत राहा. त्या ठिकाणी डीजे टायमिंगचा एक विषय सांगण्यात आलेला होता. डीजे म्हणजे ॲक्च्युअली मॅडमने तुम्हाला सांगितलं की नेहमीप्रमाणे 10 वाजेपर्यंत त्याचं हे असतंय, टायमिंग असतंय, आणि ज्या ज्या वेळेला शासन डिक्लेअर किंवा कलेक्टर डिक्लेअर असेल तर ते त्या त्या वेळेला 12 वाजेपर्यंत असतंय. परंतु ह्याच्यामध्ये माणूस स्वतः सुज्ञान होणं गरजेचं आहे की आपल्याला किती वाजेपर्यंत वाजवायला पाहिजे, किती डेसिबलनं वाजवायला पाहिजे. कारण याचे दूरगामी परिणाम जे वृद्ध लोक असतात, जे आजारी लोक असतात, ज्या प्रेग्नंट स्त्रिया असतात, लहान बालके असतात, त्यांच्या विविध अवयवावर त्याचे परिणाम होत असतात. तर ह्याच्यामध्ये माणसामध्ये जागरूकता निर्माण होणं तितकंच गरजेचं आहे. होळीचं टायमिंग, आता होळी हा धार्मिक सण आहे, त्या ठिकाणी लवकरात लवकर 9-10 पर्यंत आपण असं फिक्स टायमिंग नाही, परंतु आपण योग्य वेळी त्याचं प्रज्वलन होणं आणि ते आपोआप विझणं हे त्या ठिकाणी आवश्यक आहे. शिवाय त्या होळीमुळे दुसऱ्या कुठल्या गोष्टीला आग लागू नये याच्या दृष्टीने देखील सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी होळी त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे त्याच्या संयोजकांनी त्या ठिकाणी काळजी घेणं गरजेचं आहे. वाली वसई फाटा या ठिकाणी ड्रग्ज ते रिक्षावाले आणि ड्रग्ज लोक त्या ठिकाणी बसतात असं महिला पदाधिकाऱ्यांनी सांगितलं, तर त्याच्या दृष्टीने आमचे रणवरे साहेब त्या ठिकाणी नक्कीच कारवाई करून घेतील. मी जाता जाता जास्त वेळ काय घेणार नाही, भरपूर वेळ आपल्या या ठिकाणी चाललेला आहे. जाता जाता मी एकच गोष्ट सांगेन की तुम्ही सर्वजण या पोलिसांचे प्रतिनिधित्व त्या समाजामध्ये करत असता. छोट्या छोट्या गोष्टीनं समाजामध्ये शांतता आणि ऐक्य त्या ठिकाणी राहत असतंय. एक गोष्ट सांगेन, एका जंगलाला फार मोठी आग त्या ठिकाणी लागलेली असते, सगळे प्राणी पक्षी यांची धावपळ त्या ठिकाणी सुरू असते. त्या ठिकाणी आग विझवण्याचा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रयत्न होत असतो. त्यावेळेला एक चिमणी एका पाण्याच्या डबक्यामध्ये तिचे पंख बुडवायचे आणि त्या आगीचा जो महातांडव सुरू असतोय त्याच्यावर जाऊन शिपडायचे.
त्यावेळेला एक माकड त्या ठिकाणी म्हणतंय, एवढा मोठा आग त्या ठिकाणी लागलेली आहे आणि तुझ्या या छोट्याशा शिंपडण्यानं काय साध्य होणार आहे किंवा कशी आग विझणार आहे? त्यावेळी ती जी चिमणी उत्तर देते की ज्या वेळेला असे उत्तर देते जी बोधप्रद आहे की ज्या वेळेला या घटनेचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेला आग लावणाऱ्याच्या यादीत माझं नाव नसेल, आग विझवणाऱ्याच्या यादीमध्ये नाव असेल. तसंच आपण छोटे छोटे काम करून नक्की समाजोपयोगी काम कराल असे आशावाद व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.